हाय एव्हरीवन, मी अंकिता आणि welcome to my new another vlog. तर आजचा व्लॉग असणार आहे a day in my life, आजचा दिवस. तर आज काहीतरी तीन तारीख आहे आणि मी जसं म्हटले की व्लॉगिंग कंटिन्यू करणार आहे. तर चला बघूया. आणि मला ॲक्च्युली मार्केटला जायचं आहे, तर मी हा वॉ व्लॉग शूट करते, कारण की थोड्याच दिवसांनी मी आता म्हणजे मकर संक्रांतीचं शूट करणार आहे. तर त्यासाठी मी साडी घ्यायला जाणार आहे मार्केटला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता आम्ही आता मी किचनमध्ये चालले, कारण की मम्मी करत आहे कचोरी. तुम्हाला दाखवते मी, चला. तर बनत आहे कचोरी, हे बघा. फ्राय करायचंय. <laughs> कॅमेरा स्टार्ट झाला बोलतच नाही तो.
काय बोलत नाही.
कन्फ्यूज होऊन जाते कॅमेरा चालू झाला. मी पण व्हायचे. चला, कारण की आता पटापट करून मार्केटला जायचंय. तर रेडी आहे आपली कचोरी. ही मटर कचोरी आहे, राईट? मेड माय माझी मम्मा. वाईन तिखट आहे ना.
गाणे.
आलोय आम्ही मार्केटला. पप्पा गेल्यात पैसे काढायला. आता बघू आता. हम्म आधी बघू साडी. आता मार्केटला गेलेलो पण ते मार्केट बंद आहे. आता मी दुसरीकडे आलो. स्माइल करा.
आता आले दुसऱ्या दुकानाकडे. त्या दुकानात मला नाही आवडली, आता या दुसऱ्या दुकानात येतो. साडी मला सॅम्पल बाहेर दिसलाय, आता बघू आत काय.
हजार रुपये का।
और दूसरा
ये पैटर्न अलग अलग।
हाँ, ये वाला.
ये पंद्रह सौ का।
हाँ, बस इतना ही पैटर्न है. काय नाही बाजार काय नाही भेटले. साड्या बघितल्या, अजिबात नाही आवडल्या. आणि बघू आता परत जावं लागेल, कारण की साडी तर घ्यायचीच आहे. पण ज्या जसे पाहिजे होते तसे मला अजिबात नाही भेटले. तर बघू नेक्स्ट टाइम. बाहेर नाही आले दोघांची कटकट. हे बघा, इतकं इतकं करण्यामुळे एवढी एवढी भांडणं करतात. जे घ्यायला आलो ते तर नाही भेटलं, भलतंच घेतलंय. चला आता, चला आले मी आता घरी. जे पाहिजे होतं ते काही भेटलं नाही. परत आता उद्या बघू, उद्या जायचं
जायचं ना.
तर आता बघू.
ते उद्या मुंबईला निघाले.
हा, उद्या तर संडे, उद्याचं माहित नाही काय कसं कुठे असेल. तर चला इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. Thank you for watching, bye.